आपला फोटो दाखवलं. वास्तविक पाहता त्यांनी म्हणलं, एवढं भौगोलिकदृष्ट्या सोलापूर विकास, एवढं दरडोई उत्पन्न मुंबई कोल्हापूर नंतर सोलापूरची नंबर येतो, परंतु दुर्दैवानं इथे शेती बी तसं पाहिजे तसं.
आझादी बचावमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूरच्या विकासासाठी सोलापूर विकास मंच मागील 3-4 वर्षांपासून धडपड करत आहे. सोलापूरचा होटगी रोड विमानतळ सुरू होण्यासाठी आतापर्यंत जे काही हालचाली झाल्या आहेत त्याचा श्रेय पूर्णपणे सोलापूर विकास मंचला जात आहे, कारण सोलापूर विकास मंचच्या सातत्य प्रयत्नामुळेच आज विमानतळाची जी प्रक्रिया आहे इथपर्यंत आलेली आहे. मात्र 23 डिसेंबर 2024 रोजी पहिले विमान 91 फ्लाय कंपनीचं जे उड्डाण घेणार होतं ते न झाल्यामुळं आणि त्याला अनेक अडचणी, जसं की फ्यूल पंप नसल्याची कारणं किंवा इतर कारणे पुढे करून आज विमानतळावरून विमानं उड्डाण घेण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्याचाच पुन्हा एकदा आंदोलन भाग म्हणून सोलापूर विकास मंचच्या वतीने जिल्हा परिषदच्या पूनम गेट येथे आंदोलन करण्यात येत आहे एक दिवसीय. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की सोलापूर विकास मंचने हातात गाजर धरलेला आहे आणि गाजर धरून सोलापूरच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींच्या विरोधात आणि विमानतळ चालू होण्यासाठी जे काही हालचाली आहेत ते पूर्ण व्हाव्यात आणि लवकरात लवकर सोलापूरच्या विमानतळावरून विमानं उड्डाणे घ्यावेत यासाठी गाजर दाखवून आंदोलन करत आहेत. आपण जाणून घेऊया इथले जे त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून की नेमकं काय घडलं होतं की फ्लाय 91चं विमान उड्डाण घेणार होतं 23 तारखेला, मात्र आता रद्द करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ ज्या वेळेला सोलापूरची आणि पूर्ण महाराष्ट्राची विधानसभा होती त्यावेळेला सोलापूरमध्ये येऊन प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः जाहीर केलं होतं की 23 डिसेंबर रोजी फ्लाय 91ची गोवा आणि मुंबईची विमानसेवा सुरू होणार आहे. त्याचं त्यांनी त्यावेळेला गाजरच दाखवलं का काय, असं आता सगळ्या संक्षिप्त सोलापूरकर आता प्रश्न करत आहेत. दरवेळेला काय ना काहीतरी फालतूचे कारण सांगून आमच्या सोलापूरच्या हक्काची विमानसेवा ही पुढे ढकलण्यात येत आहे. कधीतरी धुक्याचं कारण सांगितलं जातं, कधीतरी फ्युएल टँकचं कारण तरी सांगितलं जातं. सोलापूर हे कुठंतरी दरिद्री शहर होत आहे की काय, आणि सोलापूरला जाणीवपूर्वक इग्नोर करण्याचं हे षडयंत्र रचण्यात येत आहे, हे आता आमच्या सगळ्या सोलापूरकरांची ठाम अशी भावना झालेली आहे. माझी केंद्र आणि राज्य सरकारला अशी विनंती आहे की 15 जानेवारीच्या आत जर विमानसेवा सुरू झाली नाही तर ह्याच्याहून तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही पावित्र्य आता सध्या घेतलेला आहे.
तुम्ही मध्यंतरी चारित्र्य शुक्राचार्य कोण म्हणून असा एक संतप्त सवाल फेसबुकच्या माध्यमातून उपस्थित केला होता. नेमकं काय आहे, कोण असेल हा शुक्राचार्य?
आता हे सगळे सोलापूरकर त्याच्याच धारीच्या शुक्राचार्याचा शोध घेत आहे.
आणि ज्या दिवशी आम्हाला तो शुक्राचार्य दिसेल त्याचा आम्ही असा चिरफाड करू की सोलापूरमधनं त्याचं फिरणं मुश्किल करून टाकू.
सर, तुम्ही एक उद्योजक आहेत, सोलापूरच्या विकासासाठी तुम्ही धडपड करत आहात विकास मंचच्या माध्यमातून. काय सांगाल, नेमकं विमान उड्डाण घ्यायला तयार नाहीत, कोण याला दोषी आहेत असं वाटतंय?
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर विकास मंचचा सदस्य. मागील 3 वर्षापासून आम्ही जे विमानतळ चालू होण्यासाठी आंदोलन केलं होतं त्याला 80% यश आलेलं आहे. चिमणी जी अनधिकृत होती ती पाडल्यानंतर विमानतळासाठी 64 कोटी रुपये खर्च करून विमानतळ अद्ययावत करण्यात आलं आणि मागील 29 तारखेला आदरणीय पंतप्रधान जे विश्वगुरू म्हणले जातात त्यांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा करण्यात आलं आणि उद्घाटन करून सुद्धा आज विमानसेवा चालू होत नाही. त्यांचेच मंत्री, त्यांच्या पक्षाचे मंत्री घोषणा करतात की 23 डिसेंबरला आम्ही सोलापूरला विमानसेवा सुरू करू आणि त्याच्यानंतर कुठलाही त्यांचं उत्तर येत नाही आणि आमच्या सोलापूरकरला गाजर दाखवलं जातं. हे अत्यंत नामुष्कीची गोष्ट आहे. सोलापुरातले निवडून दिलेले लोकप्रतिनिधी काय करतात, त्यांचं सुद्धा कर्तव्य आहे, त्यांनी सुद्धा याचा आवाज उठवायला पाहिजे आहे आणि विमानसेवा ही सुरू व्हायला पाहिजे. आपल्या गावातले जे मुलं आणि मुली आज गाव सोडून जात आहे, नवीन उद्योग येण्यासाठी विमानसेवा अत्यंत गरजेची आहे. विमानसेवा जर सुरू झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन विकास मंचतर्फे करण्यात येईल. हे छोटे छोटे कारणं सांगतात, पण या कारणाला दोषी कोण आहे? ज्यावेळेला पंतप्रधान उद्घाटन करतात त्यावेळेला सगळं काम कंप्लीट झाल्यानंतर उद्घाटन करायला पाहिजे आणि जे कोण दोषी अधिकारी असतील तर त्यांना ताबडतोब निलंबित करायला पाहिजे व असं काम चुकारपणा चालणार नाही. सोलापूरची विमानसेवा कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. फ्युअलचं कारण सांगतात, धुक्याचं कारण सांगतात, हे सगळे कारण क्षुल्लक आहेत. ज्यावेळेला तुम्ही सरकारचे म्हणजे आमच्या टॅक्स रूपी पैशाचे 64 कोटी रुपये खर्च करता त्यावेळेला तुम्हाला हे दिसलं नाही का? पाण्यामध्ये याच्या विमानामध्ये पेट्रोल टाकावं लागते, तुम्हाला माहीत नव्हतं का? एवढ्या छोट्या कारणं सांगून आम्हाला वेड्यात काढता, हे आम्ही सहन करणार नाही. सोलापूरचा युवा वर्ग, जनता, उद्योजक सगळे पेटून उठलेले आहेत. ताबडतोब विमान सेवा सुरू करण्याची तारीख जाहीर करावी, खरी खरी तारीख, मागच्या वेळेसारखी खोटी तारीख नव्हे. आणि ती तारीख झाल्या तर त्या तारखेला विमान सेवा ही सुरू झालीच पाहिजे. आता तुम्ही गोवा आणि मुंबईला विमान सेवा चालू करताय, त्याचप्रमाणे जशी बेंगलोर आणि तिरुपतीचं तुम्ही घोषणा केलेली आहे ती सुद्धा विमान सेवा चालू व्हायला पाहिजे. नवीन उद्योजक आमच्याकडे यायला पाहिजे, नवीन निर्यातदार आणि आयातदार आमच्याकडे यायला पाहिजे. हे आमचे 5 तीर्थक्षेत्र आहेत, त्यांचे जे भक्तगण आहेत, जे वयस्कर आहेत, ते जे ट्रेननी बसनी येऊ शकत नाहीत ते सुद्धा विमानाने इथं यायला पाहिजे. त्याच्यानंतर आमचं सोलापूरचं अर्थकारण थोडं वाढेल व सोलापूरच्या लोकांना चालना मिळेल, रोजगार मिळेल, अशी आमच्या विकास मंचची अपेक्षा आहे. धन्यवाद.
एकंदरीत पाहता सोलापूर विकास मंचाच्या वतीने एकच ध्यास सध्या घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून विमानं लवकरात लवकर उड्डाण करण्यात यावेत. लोकप्रतिनिधींनी विशेष करून याला लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा ज्या याच्यापूर्वी जसं गाजर दाखवण्यात आलंय तसं पुन्हा गाजर दाखवण्यात येऊ नये आणि खराखुरी तारीख जी आहे विमान उड्डाण करण्याची ती घोषित करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू यापेक्षाही जास्तचा, असं विकास मंचच्या वतीने घोषित करण्यात आलेला आहे, इशारा देण्यात आलेला आहे. आझादी बचावसाठी मी इम्रान सगरी, सोलापूर.